नमस्कार, Mi Mohini. आजचा दिवस खूप साधा आहे. उपवासाचा स्वयंपाक आणि घरची रोजची कामं, स्वतःसाठी थोडासा वेळ. तर चला तर आजच्या दिवसाची सुरुवात करूया. आज उपवास असल्यामुळे भगरीचा भात आणि chips बनवले होते. घरात सगळ्यांना आवडणारा पदार्थ, सोपा आणि चविष्ट आहे. माहीला तर chips म्हणलं की काय तिचं ऐकायचंच नाही, तळूस तर सुद्धा तिला दम निघत नाही. सगळे chips लगेच खायचे असतात, म्हणून तिच्यासाठी मी पटकन chips असे तळून देत होते. नंतर ती chips खायला घेऊन बसली. मग लगेच मी भगर बनवायला घेतली. मिरची मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कापली, कारण ती पण भगरीचा भात खाती. नंतर तिला तिखट लागू नये म्हणून तिच्यासाठी छोटे छोटे तुकडे करून मिरची कापून घेतली. शेंगदाण्याचं कूट कापलं, शेंगदाण्याचं कूट कुटून घेतलं. नंतर तेलामध्ये मिरची वगैरे टाकली. भगर तळ मी तेलातच टाकून परतून घेते. मग भात एकदम सुट्टा सुट्टा बनतो, एकदम असा काय बोलतात मऊ होतो भात. आणि मग नंतर शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकलं आणि खूप भगर चांगली परतून घेतली. नंतर पाणी ओतलं आणि मीठ टाकून हलवून घेतलं. मग शिजायला ठेवला भात. मग बाकीची कामं थोडीशी आवरून घेतली. तर आपला इथं खूप छान असा भगरीचा भात तयार आहे खायला उपवासासाठी. झटपट होणारा पदार्थ. शाबू टा शाबूला तरी भिजायला टाईम लागतो, भगरीच्या भाताला तसा टाईम नाही लागत. नंतर आम्ही दोघींनी जेवण करून घेतलं, म्हणजे उपवासाचंच भगरीचा भात आणि chips. नंतर घरातली सर्व कामे आवरून झालं की घरा स्वतःसाठी थोडा वेळ काढणंही जरुरी आहे. घरची सगळी कामं करून झाली, मग छोटे छोटे मुमेंट्स पण आपल्याला रिफ्रेश करतात. तेल वगैरे आज हेअर वॉश केला होता. नंतर थंडीमुळे आजकाल केस खूपच गळायला लागले, त्याच्यामुळे ड्रायरने केस पहिले सुकवून घेतले. थोडंसं सिरम लावलं केसांना, नंतर ड्रायरने केस वगैरे सुकवून घेतले. तर स्वतःसाठी थोडासा वेळ काढला तरी मनालाही खूप छान वाटतं. तुम्हीही असा स्वतःसाठी नक्कीच घरकामातून वेळ काढत जा. आपण हा हाऊसवाईफ असलं म्हणून काय झालं, स्वतःसाठी टाईम काढणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक दिवस वेगळा नसतो, पण प्रत्येक दिवसात काहीतरी शिकायला मिळतं. स्वयंपाक आणि स्वतःसाठी थोडीशी, हेच माझं रोजचं आयुष्य आहे. स्वतःसाठी थोडासा वेळ, माझं बाळ, हेच माझं डेली रुटीन आहे. असेच व्लॉग तुम्हाला रोजचे माझे पाहायला मिळतील.
हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या छान अशा व्लॉगमध्ये. नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक सबस्क्रायबर मला खूप छान अशी मोटिवेशन मिळून जातं की रोज शूट करावं, एडिट करावं आणि पोस्ट करावं. हे प्रत्येक हाऊसवाईफचं स्वप्न असतं किंवा घरात बसून काहीतरी काम करावं. म्हणून मी पण माझं व्लॉगिंग चॅनल चालू केलेलं आहे. नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.